तर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्याची मी मुलाखत परिचय घेतोय, परंतु काही शेतकरी लाजताय काहून का ते, ते कधी मीडिया समोर येईल नाही. त्या कारण त्या कार त्या कारणामुळं शेतकरी हे समजा आपल्या चॅनलवर मुलाखत किंवा संवाद देत नाही. तर मित्रांनो, प्रामुख्याने शेतकरी हे नाराज आहे, कारण की सरकार हे म्हणत असं भाव देत नाही. आणि मला हे कळत नाही की जे नेपाळ देश आहे त्याला आपण सरकार उद्ध्वस्त झाल्यानंतर मदत करतो, परंतु हे भारत देश आहे पण याला शेतकऱ्याला मालाला भाव नसल्यामुळे इथं शेतकऱ्याला मदत करत नाही. हे आपली भारताची नाराजी किंवा दुर्दशा आहे. तर आता हे शेतकरी, मी मागचा कॅमेरा चालू करतोय, दोन एक शेतकरी इथं बोलायला तयार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील आणि शेतकऱ्याच्या मुलाखती सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून शेतकऱ्यांची डबल मुलाखत घेतोय. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं शेतकऱ्याची आपण मुलाखती घेता घेणार आहोत, जेणेकरून मागच्या हप्त्यात आपला कांदा का काय भाव गेलता आणि कांद्यामध्ये न नवीन अपडेट काय, नेमकं कांद्याचे भाव वाढ की नाही किंवा कांद्याबद्दल स्थिती किंवा इतर शेतकऱ्याचे पीक पाणी किंवा इतर शेतकऱ्याची आपण मुलाखत घेणार आहोत. तर काका, तुमचं आम्हाला तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
माझं नाव रवींद्र मोहन कदम, सवंदगाववाडी, वैजापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर.
तर तुमच्याकडे कांदे किती होते आता?
माझ्याकडं एकूण कांदे स- तीनशे क्विंटल माल होता.
तीनशे क्विंटल. तर याला सरासरी काय भाव गेला?
जो <clears throat> भाव समजा स्टार्टिंगला अकराशे रुपयेपर्यंत भाव भेटला ज्यावेळेस माल काढला तो, मध्यंतरी तोच माल चौदाशे पंधराशे गेला.
हां हां
त्याच्यानंतर तोच माल आता सध्या हजार आठशे सातशे या प्रमाणात येऊ राहिला.
म्हण म्हणजे तुमचं म्हणणं आहे अव्वल स्टार्टिंगला भाव वाढत होत ते, हां, तेजी होती, नंतर दमा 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 जसं कांदे कांदे खराब होत गेले आणि आणखीन भाव रिवर्स झाले, वजन बी कमी झालं ना.
हा हा भाव तेजी होती. हा, भाव आणखीन रिवास रिवास होत गेले. हा, कांदे ज्यावेळेस वजन कमी झालं, भाव पण कमी झाले आणि कांद्यामध्ये जे समजा कलर भानगडी हे काही गोष्टी राहिल्या नाही.
हां हां काहीच नाही राहिलं.
हा, क्वालिटी राहिली नाही कांद्याला पहिल्यासारखी.
तर मग काय बोलशाल तुम्ही याच्याबद्दल?
आता याच्याकडे काय सरकारनं थोडं लक्ष द्यायला पाहिजे. हे कांद्याची परिस्थिती अशी झालेली आहे इथून पुढं कांदे लावण्यासाठी, कारण कांदे लावण्याचा खर्च पण साधा नाही.
हो हो हां
कारण आता या एकरी कमीत कमी सत्तर हजार पर्यंत खर्च येतो कांदे लावायला आणि त्याच्यात रोग हे व- निसर्ग पण साथ देत नाही.
हो हो हो. आता काही शेतकरी म्हणताय आमच्या कांद्याचीच भाव वाढत नाही, बियाचे जर भाव वाढे तर तुम्ही पाचशे तीनशे चारशे रुपयानं भाव वाढवले दरवर्षी, बरोबर?
हा हा
आज जर बी बघितलं तीन हजार बत्तीसशे पस्तीसशे लोक आहे, जसे तुम्ही कंपनी म्हणा किंवा अलग अलग ब्रँडचे उत म्हणजे बियाणं आहे आपल्याकडं, तर मग शेतकऱ्याचेच भाव वाढत नाही,
हा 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 नाही नाही, शेतकऱ्याचेच भाव वाढत नाही ना. आज तुम्ही कोणताही कांद्याचे भाव बियाचे भाव घ्यायला गेले तर तुम्ही अडीच हजार पासून तर तीन हजार पर्यंत कांद्याचे बियाचे भाव आहे.
बियाचे भाव.
हा, आणि कांद्याचे भाव काय आहे? आज आपल्याला आठशे नऊशे हा माल ज्यावेळेस आपण आता सध्या हा माल हा माल का- ज्यावेळेस स्टार्टिंग काढला त्यावेळेस हा माल जात होता बाराशे तेराशे रुपये ताजा वल्ला माल जात होता.
हा
आता हा इतका वाळून याच्यातला निमा माल बाहेर गेला आणि हा माल आज सातशे आणि आठशे रुपये करू राहिला.
हा सातशे आठशे म्हणजे तुम्ही ठेवून पस्तावाची गंमत झाली, लॉसची शेती.
हा, ठेवून हा लॉस शेती आली कांद्यामध्ये.
मग आता यंदा आता यंदा पाऊस पाणी काय म्हणतो किंवा या मागच्या हप्त्यामध्ये कांद्याची काय बदल झाली?
नाही, कांद्याचे डायरेक्ट मार्केट तर तुटून गेले आणि कांद्यात निमी सड होऊन गेली. जो ठेवलेला माल आहे ना पन्नास टक्के तो माल आहे ना खराब होऊन
नेहमी सड झाली आणि कांद्याची ठेवण्याची लिमिट संपली, लिमिट संपली.
गेला. हा, लिमिटच संपली आता.
पित्तर पाठाच लोक शेतकरी.
नाही, आता माल थोडक्यात आहे ना तुम्हाला सांगतो, आता काय लय आलं तर एक पंधरा वीस क्विंटल माल बस पडेल शिल्लक, बस माल संपला.
सरासरी शेतकऱ्याकडं तुम्ही माणसानं पन्नास कोण टक्के शेतकरी संपले कांदे,
हा, पंच्याण्णव पन्नास टक्के नाही, पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याकडे माल संपलेला आहे.
पंच्याहत्तर टक्के.
हा,
म्हणजे आवक आता सरासरी काय येते बरं सकाळच्या बिटाला जर बघितलं?
सकाळच्या बिटाला सरासरी आवक तीन किंवा चार लाईनी राहते. आज बी या आवक आहे ना, आता माझी स्वतःची गाडी, ही आवक फक्त दिवाळीची उद्या सुट्टी आहे म्हणून ही चार पाच चार लाईनी आज संध्याकाळी झालेल्या आहे.
हां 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 आज झाले,
नाही तर या दोन अडीच लाईनीच्या पुढे आहे ना चार वाजता लाईन राहत. हा, आणि मार्केट आवकवर काहीच नाही, आवक दोन लाईन असली मार्केट जे आहे त्याची सातशे आठशे रुपयेच मार्केट आहे.
राहत नाही राहत नाही तेच
आता डागी कांदे जे येते हे शंभर दोनशे रुपये यांचं भाडं पण निघत नाही सध्या.
नाही, भाडा नाही निघत, दीड रुपया दोन रुपये किलो.
हा, अशी परिस्थिती. हा, दीड रुपये दोन रुपये, हा अशी परिस्थिती.
तर मग तुम्ही म्हणताय बरोबर, तर काही शेतकरी म्हणताय का तुम्ही व्हिडिओ टाकता म्हणून आवक जास्त वाढते किंवा असं काही?
नाही नाही, उलट त्याचा तुमचा काहीच नाही, त्याच्यात तर उलट आहे ना माहिती मिळते की शेतकऱ्याला कमीत कमी काय आजची परिस्थिती आहे, काय आहे, माल काय भाव जातो काही नाही, आवक कशी न्यावा का नाही.
हां,
ज्या वेळेस तुमचा व्हिडिओ जर नसता तर आवक शेतकऱ्याला काय माहिती आज आवक चार लाईनी झाल्या का दहा लाईनी झाल्या का आज सरासरी वाढ झाली का कोणती कमी झाली, हे तुमच्यापासूनच माहिती भेटते ना.
सरकारनं हे कांद्याचे बियाचे बी भाव कमी नाही केले ना, जे
हा,
एक मिनिट एक मिनिट.
आहे ते रेटच करतात.
तर मग तुमचं म्हणणं आहे की आपण म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू ठेवायला पाहिजे.
नाही नाही, व्हिडिओ कंटिन्यू ठेवायला पाहिजे ना, दोन्ही टायमाचा व्हिडिओ आहे ना टाकायलाच पाहिजे, काय प्रॉब्लेम नाही.
सध्या तरी मी नक्की फुल म्हणजे दोन्ही टायमाचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन, परंतु काय होतं आहे, मी एक शेतकरी आहे, मला इथं शूट करून आणि शेतकरी म्हणजे शेताचं दुपारचं काम बघावं लागतं, होईन तर तोपर्यंत मी स्टार्टिंगला एकच व्हिडिओ राहीन आपला दिवसा सत दिवसात सत्र, परंतु नंतर दुपारचं सत्रसुद्धा आपण पुरं घ्यायचा प्रयत्न करू किंवा धान्य मार्केट आहे आपली इथं जवळ, धान्य मार्केटचं सुद्धा अपडेट मी माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतच राहील.
हा, हो.
तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.